मुक्त करताना अनेक जन्म खर्ची पडले तरी बेहत्तर पण या हिंदुस्थानाला स्वतंत्र करूनच राहू शिवाजी अस युक्ती बुद्धी आणि सर्व शक्ती आपण टाकू अगदी बरोबर तू वासुदेवा आपल्या पुण्यावर आलेला हे रँड नावाचं संकट आता आपण आपल्या ताकदीवर परतवून न स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणार त्वं हि दुर्गा दशप्रहरण धारिणीं कमला कमलदल विहारिणीं वाणी विद्या दायिनीं नमामि त्वाम् नमामि कमलाम अमलाम अतुलाम सुजलाम सुफलाम मातरम् वंद मातरम् वंद मातरम् हे जगदंबे hey, हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंत पसरलेल्या भूमीचे रूप धारण केलेली ती तूच आमची भारतमाता आहेस तू स्वातंत्र्य लक्ष्मी आहेस तीच तू भवानी होऊन श्री शिवाजी उभी महाराजांस हे माते तुझ्या अमलान तेजस्वी चरणाशी मी विनायक दामोदर सावरकर आज प्रतिज्ञा करतो की चापेकर बंधूंचे हे बलिदान मी व्यर्थ जाऊ देणार नाही

शरीर बाहुते मां शक्ति हृदय तुम्हि भक्ति, तो मारे प्रतिमा गणि मंदिरे मंदिरे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम सापेकर बंधूंचे हे बलिदान मी व्यर्थ जाऊ देणार नाही शेवटच्या श्वासापर्यंत मी देव देश धर्माच्या रक्षणार्थ सशस्त्र क्रांतीचा सेतू उभारून मारिता मारिता झुंजेन टिळक महाराजांनी जी स्वराज्य स्वदेशी आणि स्वधर्म रक्षणाची त्रिसूत्री आम्हाला घालून दिली आहे त्या टिळक महाराजांच्या पावलांच्या धुळीकणांचा माग काढत आम्ही चालू एवढे आनंद उपकार आहेत टिळक महाराजांचे आम्हावर टिळक महाराजांनी या जुलमी ब्रिटिशांचे कावे केव्हाच ओळखले गोड्या गोविंदाने नांदणाऱ्या आपल्या समाज स्वास्थ्यात जे अत्याचार या विकृत ब्रिटिशांनी सुरू केले त्यांवर सकळ हिंदूंच्या एकात्मतेची मोठ बांधली ती टिळक महाराजांनी सार्वजनिक गणेशोत्सव आणि सार्वजनिक शिवजयंती उत्सव ही खरी त्या ऐक्याची मुहूर्तमेढ चौदा विद्या चौसष्ट कलांचा अधिपती बुद्धिदाता श्री गणराया आणि त्या श्री गणरायाचा धर्म जागवणारे स्वातंत्र्य संघर्ष आणि स्वराज्याचे प्रणेते श्री शिवराज ही खरी भारतीयांची श्रद्धा आणि अस्मिता या उत्सवाने जी बंधुता आणि स्वातंत्र्य समराची ईर्षा प्रज्वलित झाली तिला आम्ही तिलक ज्वाला का म्हणू नये we living in बाळ गंगाधर टिळक ह्या ब्रिटिशांच्या जुलमी वृत्तीस ठणकावून सांगतोय स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच लक्षात ठेवा यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवती भारत अयोध्याना न धर्मस्य तदात्मानम सृजाम्यहम असे सांगणाऱ्या यदुकुल भूषणाचे आपण भारतीय लोक वारसदार आहोत ही भूमी श्रीराम श्री, श्री कृष्णाची आणि रामकृष्णांच्या धर्म जागवणाऱ्या शिवरायांची भूमी म्हणूनच या ब्रिटिशांना मी पुन्हा एकदा ठडकावून सांगतोय अनेक सारख्या महामारीचा आधार घेऊन जातीयता आणि तुहीची बीजे बेराल तर याद राखा आमच्या धार्मिक ज्योतक आणि देवतांवर आघात करून आणि जबरदस्ती करून जर आमच्यावर हुकूमत चालू पाहाल तर साम दाम तुमचा सर्वनाश आणि या राष्ट्रकार्यात आमच्यावर आभाळ जरी कोसळलं तरी आम्ही त्या आभाळावर रोवून उभे राहू रो। परंतु भारत महादेश पारतंत्र्याच्या जोखडातून मुक्त केल्याशिवाय राहणार नाही टिळक महाराज प्रणाम आम्ही चापेकर बंधुत्रय मी दामोदर हा धाकट्या बाळकृष्ण आणि हा आमचा सवंगडी विनायक आम्ही कीर्तनकार हरिभोवा मुले आम्ही आपणास आराध्य मानले आहे केसरीतल्या आपल्या अग्रलेखांची आम्ही पारायणे करतो आम्हाला आम्हाला आपल्या अनुयायाने स्वातंत्र्य सम्राट काही भरीव योगदान द्यावेसे वाटते ते कितीही जोखमीचे असले तरी बेहत्तर आम्ही तुमच्या मागे मागे येऊ फार काय नाही एक विनंती ऐका उद्या अष्टमीच्या कीर्तना सेणे करा म्हणजे तुमच्या पदस्पर्शाने आमची वास्तु ज्वलंत होईल एरवी ती नुसतीच जिवंत भासते <laughs> अरे एका दमात बोललास तुझा निर्धार तुझ्या या पाहून इतकाच अभेद्य आहे होय नक्की येऊ प्लेग से निमित्त करून ब्रिटिशांनी अन्याय आणि अत्याचाराच्या सर्व मर्यादा ओलांडल्या प्लेगच्या गाठी माणसाच्या शरीरात जांघेत काकेत येत आणि इंग्रज अधिकारी घराघरात सैनिक घेऊन घुसत आणि गाठी बघण्याचे रुग्ण शोधण्याचे बहाणे करत घराघरातील सामान्य स्त्रियांवर अत्याचार करत घरातील पुरुषांना ओढून रस्त्यावर नेऊन निर्वस्त्र करून गाठी शोधत घरातील सर्व वस्तू देवारे देव देवता ग्रंथ उचलून रस्त्यावर फेकून दे या अत्याचारांनी मर्यादा सोडली होती सामान्य घरातल्या अनेक स्त्रिया बलात्काराच्या आणि सैनिकांच्या अमानवी स्पर्शाच्या भीतीने घराबागच्या विहिरीत आत्महत्या काय काय बाई समजत नाही का तुला हम्म असं नाही कळणार आमचे साहेब बरोबर समजवते तुला आता <laughs> बघू ना कुठला देव येतोय तुला वाचवायला अहो हे देव कुठे अहो थांबा थांबा तुम्हाच काही द्रव्य हवे असेल तेही मी देतो पण पण देवांना हात लावू नका सोड सोड चा धर्माचा सतुआचा टटळटळ अटई तुम्हाला मी पाय पडतो तुमच्या पण असं आमच्या कुटुंबावर तुम्ही घाव घालू नका इल्लीची भाळीनुवर हात टाकणार रे ही प्रश्नतेल तुमा गोऱ्या लोकांचा शेवट इथच होणार टटळटळ अटई आमचं टटळटळ सोड सोड ताबडतोब <laughs> Your Highness, I must respectfully submit that the situation in the affected districts has assumed an extremely grave character. Out of fear, many families are concealing the corpses of their dead within their homes. Reports have emerged of an Indian woman being raped by British soldiers. पंढरीनाथ महाराज की जय होती काय वक्र वक्रिषा पाहिलं पर स्त्री कुणी म्याना तुनी सहस्त्र तीक्ष्णासिका बाहेर ये त्या क्षणी आणि आज हे अग्निरथा तुनी ओढत असती स्त्रियांना शंढान करिता कसे सहन हे लावून घ्याला जमनी आले लक्षात मंडळी हे इंग्रज वरकरणी मनुष्य रूपी गोरे दिसले तरी हे उन्मत्त तर राक्षस आहेत प्लेग सारख्या महामारेस निमित्त करून हे घराघरातील स्त्रियांची आबरू उठतायत हे आपण किती सहन करणार वेदांनी सांगितलेले चारही पुरुषार्थ मिळवण्याकरिता आधी आपण हा धर्मावरचा घाला हे उपद्रव थांबवले पाहिजेत की नाही देवाच्या मूर्तीवर आघात करणारे अन्नपूर्ण फेकणारे हे ब्रिटिश आपल्याला साम दाम दंड भेदाने पराभूत करून या भूमीतून बाहेर हाकलून काढावे लागतील जसे भगवान श्रीकृष्णांनी सारे राक्षस नष्ट केले होते तसे समजले हारी क्षमा असावी टिळक महाराज काही कसूर झाले का सेवेत कसूर नवे गुन्हा गुन्हा घडलाय तुमच्या हातून क्षमा करा समजलो नाही वेदशास्त्रांचे अन्वय सांधणारे तुमचं हे सशक्त बलदंड बाहू जोवर श्रीरामासारखे कोदंडाचे टडतकार त्या वॉल्टर चार्ल्स रॅनच्या कारी सुरावत नाहीत तोवर ते नुसतेच कीर्तनाच्या मृदुंगाच्या साथीत वृद्ध होती जो तपोनिधी भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला युद्धभूमीवर युद्धाचा कृतनिश्चय सांगतो तो श्रीकृष्ण हिंदू रुधिराला इतरांना शंट म्हणायची मुभाच देत नाही तेव्हा गीता वाचून नव्हे आत्मभान ठेवून मस्तकी धारण केली तर अवघा हलकल्लोळ होईल आणि रॅन जिवंतच राहणार नाही जीव प्रणाम आता बास युक्ती बुद्धी आणि सर्व शक्तीनिशी आपण रॅन संपून टाकू अगदी बरोबर बोलतोयच तू वासुदेवा आपल्या पुण्यावर आलेला हे रॅन नावाचं संकट आता आपण आपल्या ताकदीवर परतवून no. इंग्लंडच्या राणीच्या हिरक महोत्सवानिमित्त गणेश खिंडच्या पलीकडे असलेल्या जागेत रॅनने मेजवानीचा बेत आखल्याची खबर चापेकर बंधू आणि त्यांच्या सहकाऱ्यांना मिळाली आई अंबे जगदंबे जातो ja, सत्कर्मी जय ja, देव आई भवानी राहायचं नाही सावध असा लपवून ठेवलेले सगळे शस्त्र व्यवस्थित ठेवा हलगर्जीपणा चालणार नाही ठिकाण वेळा संकेत यावेळी चुकता कामा नाही आधी आर्यसच्या बाबतीत जे घडलं ते आता पुन्हा घडता कामा नाही पर्वलीचा शब्द ध्यानात ठेव गोंद्या आला रे अग धावापुत काळ दुष्ट बंधनातला अग धावा आई ठाई थाई दैत्य मातला अनसंपुदेत काळ दुष्ट दुष्टबंधनातला आता शूर तू आता आई घे पण तिच आज संबळाला हे भारत माते तुझ्या पायातील भारतंतराच्या शृंखला मुक्त करताना अनेक जन्म खर्ची पडले तरी वेढत पण या हिंदुस्थानाला स्वतंत्र करूच राहू भारत माता की जय छत्रपती शिवाजी महाराज की जय टिळक महाराज

राहुल गाजरे आणि प्रज्ञा दंड